नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आता बऱ्याच रेसिपी गव्हाच्या टाकणार आहे. तर अशा पद्धतीने गव्हाचं namkin म्हणजे चीज टाकून हे namkin मी केलेलं आहे, कारण लहान मुलांना हे आवडतं. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी हे चाळून घेतलेलं आहे आणि हे जे namkin आहे आपलं ते छान कुरकुरीत व्हावं म्हणून यामध्ये मी दोन चमचे रवा टाकलेला आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने अजवाईन आपल्याला क्रश करून टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कलौंजी टाकू शकता, त्याचबरोबर जिरे वगैरे टाकू शकता. तर आता याला यामध्ये आपल्याला घट्ट तूप म्हणजे मी अशा पद्धतीने दाणेदार तूप एक चमचा टाकलेला आहे आणि हे तूप आता या सर्व पिठाला आपल्याला छान लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पिठाला लावून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे चीज. तर अशा पद्धतीने दोन क्यूब मी चीजचे यामध्ये टाकलेले आहेत. चीज टाकल्यामुळं काय होतं, लहान मुलांना हे अशा पद्धतीचे namkin आवडतात आणि ते आवर्जून खातात आणि म्हणजे कसं आपण स्नॅकला दिलं तर हे स्नॅक्स संप संपून येतात. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही गोळा बनत आहे, म्हणजे हे तूप आणि चीज सर्व पिठाला लागलेलं आहे असं समजून जातं. तर अशा पद्धतीने आपण काय करणार आहे, यामध्ये पाणी टाकून हे पीठ आपण छान मळून घेणार आहे. चीज शंकरपाळी आपण करणार आहोत, म्हणजे कसं मुलांना चीज हा प्रकार खूप आवडतो म्हणून यामध्ये मी चीज टाकलेला आहे. माझ्या मुलांना तर खूप आवडतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पीठ मी छान मळून घेतलेलं आहे. आता याला एक पाच मिनटं आपण झाकून ठेवून देणार आहोत. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे पीठ मी झाकून ठेवलेलं आहे. जर तुम्हाला साठा करायचा असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर अशाच पद्धतीने पण या शंकरपाळ्या खूप छान होतात, namkin छान होतं. तर मी यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ आणि तूप टाकून हे साठा बनवून घेतलेला आहे. आता या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पातळ अशी आपल्याला लाटी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पातळ अशी आपल्याला लाटी करून घ्यायची आहे. जर पातळ लाटी आपण करून घेतली तरच याचे जे namkin आहेत ते छान एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतात. जर आपण जाडसर असे केले तर हे काय होतात, थोडेसे वातळ टाईपमध्ये होतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पातळ असं हे याचं बारीक म्हणजे पातळ लाटी करून घ्यायची आहे. आता आपल्याला जे साठा केलेला आहे तो अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला साठा लावायला नाही वाटत तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल, पा फक्त लाटी तेवढी पातळ करा आणि मग याचे काप कर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मी बघा साठा लावून घेतलेला आहे आणि ही लाटी करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी चौकोनी आकारात ही लाटी लाटलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, तुम्हाला जसे पाहिजेत तसे आकार याला देऊ शकता. तर मी असे काय केले आहेत, उभे उभे आकार दिलेले आहेत. जर तुम्हाला शंकरपाळीसारखे बारीक आकार द्यायचा असेल स्क् स्क्वेअर किंवा डायमंड शेपमध्ये तुम्ही देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता पातळ अशा मी हे करून घेतलेलं आहेत आणि तेल पण गरम झालेलं आहे आणि या गरम तेलामध्ये आपण हे जे namkin केलेलं आहे ते सोडून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हळूवारपणे हे थोडेसे वर येत आहेत. वर आल्यानंतर आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, मीडियम गॅसवर हे छान क्रिस्पी होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर काय होतं, गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे थोडासा कलर याला डार्क येतो, बाकी टेस्ट वगैरे सेम लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे गव्हाच्या पिठाचे. तर हे सर्व मी बघू शकता तुम्ही तळून घेतलेले आहे, किती छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. मी तुम्हाला हे एका प्लेटमध्ये वतूनसुद्धा दाखवते किती कुरकुरीत झाले आहेत बघा. तुम्हाला आवाजावरून कळेल की हे किती छान क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत बघा, किती छान हे झालेले आहेत. तर मुलांना तुम्ही टिफिनला, स्नॅक्सच्या टिफिनला असे हे पौष्टिक गव्हाचे namkin देऊ शकता, ते आवडीने खातील आणि टिफिन त्यांचा मोकळा येणार नाही घरी. आपल्यालासुद्धा चहाबरोबर असं काहीतरी खाऊ वाटतं, म्हणून अशा पद्धतीचे गव्हाचे पौष्टिक तुम्ही हे namkin बनवू शकता. मी तुम्हाला दाखवते बघा, आवाजावरून किती कुरकुरीत झालेले बघा, तोडूनसुद्धा दाखवते किती छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेली आहे हे namkin. तर अशा या छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला अजून एक दोन मी हे namkin जे आहे ते तोडून दाखवते, किती कुरकुरीत झालेले आहेत बघा, एकदम क्रिस्पी होतात. असं नाही आहे की गव्हाच्या पिठाचे होत नाहीत, तर खूप छान गव्हाच्या पिठाचे क्रिस्पी आणि कुरकुरीत हे namkin तयार होतं. तर अशा या मोकळ्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचं स्नॅक्स तुम्ही बनवू शकता आणि मुलांनासुद्धा टिफिनला हे देऊ शकता, कारण हे पौष्टिक आहे, चीजमुळे बनवलेले असल्यामुळे मुलांना तर हे खूप आवडतं. आणि आपण बघा, मी थोडे थोडे असे लेहर टाकून केलेले होते साठा लावून आणि नंतर थोडे थोडे असेच लाटी करून लाटलेले होते, तर ते पण किती छान क्रिस्पी झालेले आहेत.